पर्यावरण जागर दिव्यांग सेवा समाज प्रबोधन आणि महिला सबलीकरण या चतुसूत्रीवर काम करणाऱ्या नाशिक येथील दायित्व बहुद्देशी सेवाभावी संस्थेच्या वतीनं प्लास्टिकचा वापर टाळा पर्यावरण सांभाळा असा संदेश देत महिलांना कापडी पिशव्यांचं मोफत वाटप करण्यात आलं सिडकोतील रायगड चौकात असलेल्या के के क्लास आणि मधुरा किड्सच्या दालनात हा कापडी पिशव्या वाटपाचा कार्यक्रम एकतीस डिसेंबरच्या पूर्वसंध्येला घेण्यात आला संस्थेच्या अध्यक्ष किरण भावसार खजिनदार सीमा परदेशी सदस्य क्षितिजा भावसार यांनी उपस्थित महिला आणि विद्यार्थ्यांना कापडी पिशव्यांचं मोफत वाटप केलं यावेळी संस्थेच्या अध्यक्ष किरण भावसार यांनी उपक्रमाचा उद्देश स्पष्ट करीत पर्यावरण संवर्धनासाठी प्लास्टिकचा वापर टाळण्यासाठी सर्वांनी कापडी पिशवा वापरण्याची सवय अंगीकारण्याचं आवाहन केलंय दायित्व बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेची अध्यक्ष आहे आज के के, के क्लास आणि दायित्व बहउउद्देशी संस्थेच्या विद्यमाने आपण कापडी पिशव्यांचं वाटप हा कार्यक्रम घेतलेला आहे जेणेकरून प्लास्टिकचा वापर कमी व्हावा आणि सर्वांनी कापडी पिशव्यांचा वापर करावा या उद्देशाने आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे धन्यवाद नमस्कार माझे नाव कीर्तिका सर मी के क्लासेसची संचालिका आहे आज क्लासेसच्या वतीने तसेच दायित्व सेवा बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने आम्ही प्लास्टिक अवेअरनेस साठी कापडी पिशवी वाटप कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय सुंदर पद्धतीने इथं कार्यक्रम पार पडलेला आहे धन्यवाद सीमा पाटेशी मी बाई दायित्व सेवा भावी संस्थेची खजिनदार आहे आज आपण गर्दी बघून मला पण खरंच खूप आनंद वाटला म्हणजे आपल्या देशामध्ये प्रदूषण खूप वाढत चाललंय आपण प्लॅस्टिक वापरतो त्याच्यानंतर अशा टिका टाकाऊ वस्तू आपण फेकूनच कचऱ्यामध्ये पण त्याच्यामुळे आपलं प्रदूषण एवढं वाढत चाललंय आपलं म्हणजे जगणं मुश्किल होत आहे त्याच्यामुळे त्याच्यामुळे लॉक्शन म्हणून आपण कापड पिशव्या आप वापरायच्या त्याच्यानंतर झाडं लावायची अशा आपण उपक्रम राबवत असतो पण त्याच्या त्याची सुरुवात आपण आपल्यापासून केली तर ते पूर्ण जगात पसरेल म्हणून इथे लहान मुलांना त्याच्यासाठीच बोलवण्याचं कारण हेच आहे की त्यांच्यामध्ये आपण आत्तापासून हे रुळत रुळवलं पाहिजे ह्या गोष्टी लहानपणापासून तर ते मोठ्यापणे त्याचा उपयोग कमी, कमी करतील आणि प्रदूषणाला आपला आळा बसेल आणि आजार रोग हे त्याच्यामुळेच वाढत चालेल ते कमी होतील जेवढं आपल्या आपल्याला हे प्रदूषण कमी करता येईल या कार्यक्रमाचे अध्यक्ष स्थानिक के के क्लासच्या संचालिका तथा सामाजिक कार्यकर्त्या कीर्ती कासार होत्या त्यांनी यावेळी मार्गदर्शन केलं गरीब करूं या करूं या ही या कापडी तयार गरजू महिलांकडून करून त्यामुळे महिलांना आर्थिक मोबदलाही मिळाला कार्यक्रमाला रायगड चौक तसंच परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या लहान मुला आणि विशेष करून बोलवलं कारण महिला जास्त करून वापर करत असं घरामध्ये काय वापरायचं काय नाही भाजीपाला वगैरे जे आणण्यासाठी आपण पिशव्या वापरतो त्यांनी पिशव्यांचा जो वापर केलेला आहे कापडी पिशव्या वापरून जनजागृती दाखवली ते ती खूप चांगली वापरलेली आहे कारण ती गाळा काळाची एक गरजच आहे त्याच्यामध्ये हा जो कार्यक्रम झाला तो खूप छान झालेला आहे त्या संस्थेने हा कार्यक्रम राबवून सर्व महिलांना बाबत चॅलेंज केलेला आहे त्यांचे आभारी <अधरी> आहोत आम्ही पण संस्थेच्या वतीने कापडी पिशवा वाटपाचा कार्यक्रम ठिकठिकाणी नियमितपणे राबवण्यात येणार असून जास्तीत जास्त नागरिकांना कापडी पिशवा वापराच्या प्रवाहात आणण्याचा हा संस्थेचा प्रयत्न असल्याचं पदाधिकाऱ्यांनी सांगितलं पर्यावरण संवर्धनाचा संकल्प करत या कार्यक्रमाची सांगता झाली